नमस्कार, आज आपण चाललेलो आहोत aahamadnagar जिल्ह्यामध्ये. aahamadnagar जिल्ह्यामधलं अकोले तालुका आहे, त्या ठिकाणचं खिरविरे नावाचं गाव आहे आणि त्या भागामध्ये आंबीविहीर हा परिसर आहे. या भागामध्ये एक कुटुंब राहत आहे. याच्यामध्ये आजी आहेत, आजोबा आहेत, आई वडील आहेत, मुलं आहेत, नातू आहेत, अशा पद्धतीचा एक भरगच्च असा हा परिवार आहे. आता या परिवारामध्ये संतोष काशीनाथ डगळे, त्यानंतर भैरू डगळे, त्यानंतर हिराबाई डगळे, त्यानंतर काळू डगळे, हा डगळे परिवार राहतो आहे. आणि पाडोशी गावामध्ये एकनाथ रामभाऊ कुलाळ नावाचे म्हणजे भैरू डगळे नावाचा तरुण आहे, त्या तरुणाचे मामा राहत आहेत. तर अशा पद्धतीनं हा परिवार किंवा यांचे नातेवाईक त्या परिसरामध्ये राहत आहेत. मोठं कुटुंब आहे. कुटुंबात संपूर्ण कुटुंब हे शेतीवरती चालतं आहे. शेतीवरती त्यांचा आर्थिक गणितं सगळे अवलंबून आहेत. चांगलं घर आहे, चांगली जमीन आहे, सगळं काही सुरळीत आहे, सगळं काही चांगलं आहे. आता यांच्या घरातील बहिरू काळू डगळे हा जो तरुण आहे तो तरुण आता 25 वर्षाच्या आसपास त्याचं वय झालेलं होतं, लग्नाच्या वयात तो आलेला होता. आता त्यावेळेस त्याचं लग्न 22 वर्षीय सारिका नावाच्या तरुणीबरोबर ते झालेलं होतं. आता नवीन लग्न झालं, नवा संसार सुरू झाला. आता या सगळ्यांचा एका बाजूला संसार चालला होता, दुसऱ्या बाजूला यांचं कुटुंब काम चाललेलं होतं आणि शेती वगैरे हे सगळं सगळं काही आनंदाने सुरू होतं असं दिसत होतं. आता नव्यानं घरामध्ये सून आलेली होती. ती सून पतीची घरच्यांची काळजी घेत होती, घरातली सगळी कामं बघत होती आणि शेतीची कामंसुद्धा बाकीची मंडळी करत होती. नवं घर होतं, नवं लग्न होतं, नवा संसार होता, नवं जीवन होतं, सगळं काही नवं नवं होतं. पण दोनच महिन्यामध्ये अशी एक घटना घडली की ज्यामुळे हा पूर्ण परिवार हादरलेला होता किंवा महाराष्ट्राला हादरवणारी ही घटना घडलेली होती. 30 जून 2024चा दिवस उजाडलेला होता. प्रत्येकजण आपापल्या कामाला लागलेलं होतं आणि सगळे शेतामध्ये कामाला सकाळी निघून गेलेले होते. आता घरी होते नवे नवरी आणि नवरदेव. आता भैरू आणि त्याची पत्नी सारिका हे दोघं घरी होते आणि त्यानंतर आता दिवसभर तिकडं घरच्या लोकांनी काम केलं आणि संध्याकाळी ते घरी आले. घरी आले, त्यांनी बघितलं त्यांचा मुलगा म्हणजे भैरू आणि सून हे घरामध्ये नव्हते. आता त्यांनी काही वेळ वाट बघितली तर पण बराच उशीर झाला होता, तरी पण ते काही आले नाहीत किंवा माघारी आले नाहीत किंवा त्यांच्याशी संपर्क झाला नाही. यावेळेस मग यांनी शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबर ती किंवा बाकीच्या लोकांशी किंवा नातेवाईकांकडे चर्चा केली, म्हणजे विचारपूस केली की बाबा हे दोघंजण तुमच्याकडे आलेत का? पण त्यांचा काही तपास लागला नाही. रात्रभरसुद्धा ते घरी आले नाही. त्यानंतर दुसरा दिवस उजाडला. 1 जुलै 2024ला या डगळे कुटुंबियांनी भैरू आणि सारिका हे दोघं जोडपं हरवले अशा पद्धतीची तक्रार अकोले पोलिसांमध्ये दाखल केली होती. आता तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी घराची पाहणी केली, गावामध्ये विचारपूस केली, तपासाला सुरुवात केली होती किंवा घरातले सदस्य किंवा नातेवाईक यांच्याकडून माहिती घ्यायला सुरुवात केली होती.
सगळीकडे त्यांचा शोध घेतला, मात्र काहीही तपास लागला नाही. आता त्या नवदाम्पत्याचा कुठेही तपास लागत नव्हता. आता हे कुठं गेले, काय गेले, न सांगताच निघून गेलेले होते, नक्की काय झालं काही कोणाला माहीत नव्हतं. पण ही बेपत्ता झाल्याची बातमी सगळीकडे पसरली होती, चर्चा सुरू झालेल्या होत्या. 4 जुलै 2024 वार होता गुरुवार, वेळ होती सकाळची. गावातले काही लोक हे शेताकडे निघालेले होते आणि त्यावेळेस त्या लोकांनी डगळे यांच्या विहिरीमध्ये दोन जणांचे मृतदेह पाण्यावरती तरंगताना पाहिले. खळबळ उडाली, गावात आरडाओरडा सुरू झाला, बातमी सगळीकडे पसरली आणि सगळं गाव त्या विहिरीच्या जवळ आलेलं होतं. आता विहिरीमध्ये दोघांचे मृतदेह बघितले, सगळ्यांना धक्का बसलाय, कारण हे दोघांचे मृतदेह म्हणजे भैरू आणि सारिका या पती पत्नींचे मृतदेह असल्याचं स्पष्ट झालेलं होतं. आता या सगळ्या चर्चांना उधाण आलेलं होतं आणि या नवदाम्पत्यानं आत्महत्या केली अशा पद्धतीची चर्चा रंगलेली होती. आता ही घटना गावचे पोलीस पाटील जे आहेत त्यांनी अकोले पोलिसांना दिलेली आहे. पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर त्या बाजूचे स्थानिक लोक आहेत त्यांच्या मदतीनं मग त्यांनी तो मृतदेह पाण्याच्या बाहेर काढला. याच्यामध्ये एक धक्कादायक बाब अशी दिसत होती, ती म्हणजे एकमेकांना घट्ट मिठी मारून बांधलेल्या स्थितीमध्ये हे मृतदेह आढळून आले होते. यांचे हात आणि कंबरसुद्धा बांधलेली होती, शिवाय त्यांच्या शरीरावरती जखमा होत्या. आता अशा स्वरूपाचे मृतदेह मिळाल्यामुळे संशयाला जागा निर्माण झालेली होती. असा संशय येत होता की हे आत्महत्या नाही तर तो घातपात असण्याची शक्यता आहे. आता त्या दोघांचे मृतदेह बाहेर काढले होते. आता मयत व्यक्तींच्या घरच्यांनी ओळख तर पटवलेली होती, सगळीकडे हळहळ व्यक्त होत होते. दोनच महिन्यापूर्वी यांचं लग्न झालं होतं आणि आता यांनी स्वतःचं जीवन संपवलं किंवा यांचं जीवन कोणीतरी संपवलेलं होतं. आता यावेळेस मग भैरू आणि सारिका डगळे यांचे मामा म्हणजे एकनाथ कुलाळ जे आहेत त्यांच्यासह इतर नातेवाईक त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले होते. आता अकोले आणि राजूर पोलीस या ठिकाणी घटनास्थळी ते सुद्धा आलेले होते. आता हे जे मृतदेह आहेत ते मृतदेह बघितले आणि त्यानंतर मामा एकनाथ कुलाळ जे आहेत त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये किंवा त्यांनी असा आरोप केला की हे आत्महत्या नाही तर ही हत्या आहे. आणि मग पोलिसांनी त्या दृष्टीनं सुद्धा तपास सुरू केलेला होता. पंचनामा वगैरे झाला, पोलिसांच्या पद्धतीनं कारवाई सुरू झालेली होती, पण गावात तणाव निर्माण झालेला होता. या दोघांची हत्या कुणी केली आणि का केली, सगळ्यांच्या डोक्यामध्ये हे विचार घुमत होते. आता पोलिसांनी मग घरातल्या सदस्यांपासून पुन्हा चौकशीला सुरुवात केली. त्यावेळेस घरच्यांनी सांगितलं होतं की आम्ही सगळे शेतामध्ये गेलो होतो आणि दोघंच नवरा बायको घरी होते आणि संध्याकाळी घरी आले तर दोघंही बेपत्ता झालेले होते. आता ही माहिती त्यांच्याकडून मिळाली पण कोणताही पुरावा मिळाला नाही. आता नेमकं काय घडलं असेल हा प्रश्न मात्र पोलिसांना स्वस्थ बसून देत नव्हता. त्याच्यातच गावात तणाव निर्माण झाला होता. भैरू यांच्या कुटुंबाकडे गावातील लोक शंकेच्या नजरेनं बघायला लागलेली होती, कारण मुलगा आणि सुनेचा मृतदेह त्यांच्या शेतात आढळलेला होता आणि दोघांच्या मृतदेहावरती खिरविरे या ठिकाणी 5 जुलै 2024 रोजी त्यांच्याच घरासमोर अंत्यसंस्कार करण्याची भूमिका नातेवाईकांनी घेतलेली होती. पण हा जो निर्णय आहे त्या निर्णयामुळे सुद्धा मोठा तणाव निर्माण झाला होता आणि मग पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले होते. आता अंत्यसंस्कार झाले पण वाद काही शमला नाही. त्यानंतर यांच्यामध्ये एकमेकांवरती हल्ला करणं वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये झालेल्या होत्या. आणि रविवारी 7 जुलैला बहिरू यांचे मामा एकनाथ कुलाळ यांनी पोलिसांना फिर्याद देत तक्रार दाखल केली आणि या तपासामध्ये धक्कादायक बाबी समोर यायला लागलेल्या होत्या. आणि ते म्हणजे वडील काळू काशीनाथ डगळे यांच्या पहिल्या पत्नीपासून बहिरू हा त्यांचा मुलगा आहे आणि त्यानंतर कालांतराने बहिरूची आई हे जग सोडून गेली आणि त्यानंतर मग वडिलांनी दुसऱ्या महिलेशी विवाह केला होता. त्यांचं नाव आहे हिराबाई. हिराबाई या त्यांच्या सावत्र आई आहेत. आता काही वर्ष सगळं सुरळीत चाललेलं होतं. आता बहिरू जो आहे तो हळूहळू लहानाचा मोठा होत होता. आता लग्नाच्या वेळेस म्हणजे ज्याचं लग्नाचं वय झालं त्यावेळेस त्यानं घरच्यांच्या मनाच्या विरुद्ध सारिकाबरोबर ते लग्न केलेलं होतं आणि हे घरच्यांना मान्य नव्हतं, पण त्याच्यानंतर त्यांनी ती मान्यता वगैरे दिली अशी माहिती समोर येते. पण या सगळ्यांचा घरच्यांना मनामध्ये राग होता. त्याचबरोबर ती आता हा सावत्र मुलगा आहे आणि त्याची सगळी संपत्ती मग त्याच मुलाला जाईल वगैरे अशा पद्धतीची मानसिकतासुद्धा या सावत्रपणामध्ये पुढं आलेली होती. आणि हा संपत्तीत वाटा असेल आणि संपत्तीचे हिस्से पडतील आणि त्यामुळे मग नको त्या कल्पना जन्माला येत होत्या आणि मग कटकारस्थानं रचायला सुरुवात झालेली होती. आता सावत्र आईनं मग बाकीच्या सगळ्यांना आपल्या बाजूला ओढलं होतं आणि मुलाच्या विरोधामध्ये हे सगळं वातावरण तयार झालेलं होतं. आणि त्यानंतर मग या लोकांनी बहिरू आणि सारिका या दोन नवदाम्पत्यांना संपवण्याचा प्लॅन केलेला आहे. आता या नवदाम्पत्य या बाबतीमध्ये मात्र अनभिज्ञ होतं आणि सावत्र आई, वडील आणि बाकीच्या मंडळींनी हा सगळा प्लॅन आखला. आता 30 जून 2024 रोजी सगळे शेतात गेले, नंतर ते घरी आले आणि घरी हे दोघंही नवरा बायको होते आणि त्यावेळेस मग या सगळ्या घरच्या लोकांनी त्यांना मारहाण केली आणि गुपचूप त्यांना शेतात नेलं. कोणाला कानोकान खबर लागून दिली नाही. शेतात गेल्यावरती सगळ्यांनी मिळून बहिरू आणि सारिका दोघांना एकमेकांच्या मिठीत कपड्यानं बांधलं. आता ते ऑलरेडी मारहाणीमुळे जखमी झालेले होते आणि मग सगळ्यांनी दोघांना कपड्यात घट्ट बांधून हात वगैरे त्यांचे आणि कंबर वगैरे एकमेकांना बांधली आणि शेतातील विहिरीतल्या पाण्यामध्ये फेकून दिलं. यानंतर ते दोघं पाण्यामध्ये बुडाले आणि मरण पावले. आता सर्व आरोपी घटनास्थळावरून त्यानंतर पसार झालेले होते आणि काहीच घडलं नाही अशा पद्धतीचा आव आणत होते. आता घरी आल्यानंतर मग मुलगा सून दिसत नाही अशा पद्धतीचं नाटक त्याने सुरू केलं आणि दुसऱ्या दिवशी 1 जुलैला पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केलेली होती आणि 3 दिवसानंतर मुलगा आणि सुनेचा मृतदेह मिळून आलेला होता आणि चौकशीमध्ये धक्कादायक खुलासे समोर आले होते. आता अकोले पोलिसांनी मृत बहिरू काळू डगळे आणि सारिका बहिरू डगळे यांच्या हत्येप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये काळू काशीनाथ डगळे, हिराबाई काळू डगळे, संतोष काशीनाथ डगळे आणि काशीनाथ लक्ष्मण डगळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यांना ताब्यात घेतलेला आहे. आपल्या मुलाच्या प्रॉपर्टीमध्ये पहिल्या बायकोचा मुलगा वाटेकरी होऊ नये म्हणून वडील आणि सावत्र आईनं याला मारण्याचा कट रचला आणि यांची हत्या केली अशा पद्धतीचं हे प्रकरण समोर आलेलं होतं. आता यांच्यामध्ये इतरसुद्धा काही वाद होते, अजूनही तपास चालू आहे.
तर तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर याच्याबद्दलची अधिक माहिती, नवीन माहिती, वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणातनं आपल्याला धडा काय मिळतो, तर आपल्याच घरातील आपल्याच पोटी जन्माला आलेल्या, आपणच ज्याला लहानाचं मोठं केलं आहे अशा व्यक्तीला संपवणं ही कल्पनासुद्धा इतकी विचित्र वाटते. पण या ठिकाणी या प्रकरणामध्ये ही गोष्ट घडलेली आहे. आणि दोनच महिन्यापूर्वी ज्यांचं लग्न झालं होतं, दोनच महिन्यापूर्वी ज्यांनी नव्या आयुष्याला सुरुवात केली होती, त्यांच्या बाबतीत हे प्रकरण घडलं. ते अत्यंत दुःखद घटना आहे. याच्याबद्दल जर काय अपडेट असतील तर ते अपडेट आपण नंतर बघूया. पण याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.